नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
संस्थेचे तालुका अध्यक्ष साहेबराव फडतरे, या ठिकाणी सेवादलचे अध्यक्ष बापूसाहेब मोकाशी, ज्यांनी आत्ताच आपल्याला या ठिकाणी मनोगत व्यक्त केले ते आमचे मित्र संदीपराव जगताप या ठिकाणी उपस्थित, ज्यांनी आपल्या गावचं सरपंच पद म्हणून दादा दोनदा लोकनियुक्त सरपंच म्हणून दोनदा दोनदा त्यांची नियुक्ती गावाने केली, ते माळशिरसचे सरपंच बोरावके सर या ठिकाणी उपस्थित, आप्पा बोरावके असतील, संतोषराव यादव या ठिकाणी, नानासाहेब होले उपस्थित, आपल्या काँग्रेसचे नेते दुर्गाडे सर असतील, दुसरे आमचे सहकारी उपस्थित, सर्वच आता सर्व मान्यवर या माळशेज पंचायत समिती गणाचे उमेदवार आदरणीय बाळासाहेब काळाने आणि बेलसर पंचायत समिती गणाचे उमेदवार कुशाल नाना कोलते आणि उपस्थित मोठ्या संख्येने या कोपरा सभेसाठी उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींनो, येत्या 7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होते आणि त्या निवडणुकीमध्ये तुमच्या सर्वांचे मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी पुण्यनगरीचे माजी महापौर आदरणीय प्रशांतदादा जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः उपस्थित सर्वांच्याच वतीने त्यांचं स्वागत करतो. आणि आज या सभेच्या निमित्तानं की विकास कामामध्ये ज्या पद्धतीने 2012 पासून बेलसर पंचायत समिती गण असेल किंवा नंतर 2017ला या जिल्हा परिषद गटामध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि ती संधी मिळाल्याच्या नंतर त्या संधीचं सोनं करत असताना या मतदारसंघातील सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू समजून त्या ठिकाणी प्रत्येक काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम या 2012 पासून त्या ठिकाणी करतोय. आणि हे काम करत असताना की वेगवेगळी कामं आहेत, त्यामुळे रस्त्यांची कामं असतील, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची योजना असतील किंवा फिल्टर प्लांटचं युनिटची उभारणी असेल, अशी वेगवेगळी आरोग्य केंद्र असतील, आरोग्य उपकेंद्र असेल. सर्वात महत्त्वाचं बेलसर गावामध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्र होतंय या ठिकाणी कार्य अहवालामध्ये माझ्या कार्यकाळामध्ये आप्पा त्या ठिकाणी मी मंजूर केलेलं ते काम आहे आणि आता त्या ठिकाणी ते पूर्णत्वाला जात आहे. जवळपास 6 ते 7 कोटी रुपये खर्च करून या परिसरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र अतिशय सुंदर करण्याचं त्या ठिकाणी आम्ही ठरवले. अनेक लोक त्या ठिकाणी वेगवेगळ्या विकासाच्या गप्पा मारल्या, माझ्यावरती एवढ्या 8-15 दिवसात भरपूर टीका झाली, परंतु मला त्यांच्यावरती टीका करायची नाही. मला येत्या सर्व मतदारांना त्या ठिकाणी नम्र आव्हान करायचंय की जी जी टीका झाली की त्यांनी सांगितलं की यांनी या मतदारसंघामध्ये कुठलाच विकास केला नाही. विकास केला नसता तर आम्हाला एवढं कार्य अहवालचं पुस्तक फोटोसहित आम्ही छापले. प्रत्येक विकास कामाचा निधीचा रक्कम त्या ठिकाणी टाकली. आणि त्यावेळेस मी जिल्हा परिषद सदस्य होतो, त्यावेळेस बोरावके सर त्या ठिकाणी सरपंच म्हणून या गावचे प्रतिनिधित्व करत होते. किती निधी आणला ते सरांना आणि संपूर्ण गावाला माहिती आहे. परंतु त्यावेळेस या गावचे जे आज जे उमेदवार आहेत ते सदस्य होते, सरांच्या बरोबर सदस्य होते. सरांनी विश्वास टाकला आणि सगळी जबाबदारी त्यांच्यावर दिली होती. त्यांनीच ती कामं केलेली आहेत. ही सगळी कामं त्यांनीच केलेली आहेत, तेच माझ्यावरती टीका करतायत. परंतु मला परत त्या ठिकाणी टीकेवरती जायचं नाही. मला येणाऱ्या काळामध्ये आम्ही जी कामं केलेत कामाच्या जोरावरती तुमच्या सर्वांचे मतरूपी आशीर्वाद आम्ही मागण्यासाठी आलो आहोत. वेगवेगळी विकासाची कामं आहेत. अनेक माळशेज गाव हे अनेक वाड्या वस्तीवरती विखरलेलं गाव आहे. वाडी वस्तीवरती जाणारा रस्ता असेल किंवा पिण्याच्या पाण्याची योजना असेल किंवा जी पारगाव माळशेज प्रादेशिक योजना आहे, जवळपास दादा राष्ट्रीय पेयजल योजनेतून 70 कोटी रुपयाची जी योजना आहे ती माझ्या काळामध्येच मंजूर झाली. आता त्याचं काम सुरू आहे. अशी वेगवेगळी कामं अजून जी जेवढी सांगता येईल आज मला आठवत नाहीत, परंतु या भागामध्ये या गावामध्ये या प्रत्येक शेतकरी असतील, माता भगिनी असतील किंवा शाळेमधील विद्यार्थी असतील, सगळ्यांच्या पर्यंत त्या ठिकाणी फुल फुलाची पाकळी देण्याचं काम किंवा विकासाचं काम देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आज या परिसरामध्ये पुरंदर उपसाचं पाणी येतंय. पुरंदर उपसाच्या पाण्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे. गेल्या काही दिवसापासून किंवा वर्षापासून त्या ठिकाणी हा विस्कळीतपणा आहे आणि या भागातील त्याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेक पिकं त्या ठिकाणी हाताला आलेली पिकं जळलेली आपण पाहिलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पर्यंत पुरंदर उपसाचं पाणी आम्हाला त्या ठिकाणी पारदर्शकपणे पोहोचवायचंय. त्यासाठी तुमचे मतरूपी आशीर्वाद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये पुरंदर उपसामुळे त्या ठिकाणी या ठिकाणी ऊसाचं उत्पन्न वाढलेलं आहे. सोमेश्वर सहकारी कारखान्याच्या माध्यमातून अनेक सभासद आहेत. आम्ही त्या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा ऊसाला अशासाठी प्रयत्न करतोय. नंतरच्या काळामध्ये या परिसरामधील तरुण सहकाऱ्यांनी दूध व्यवसाय दादा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केलेला आहे. आज ब्रिटानिया कंपनीची डेअरी माझे सहकारी या ठिकाणी चालवतात. जवळपास त्या डेअरीचं दूध संकलन 5000 लिटर आहे डेली रोजचं. आणि या गावामध्ये या दुधाच्या व्यवसायाच्या माध्यमातून मला वाटते 1.5 ते 2 टँकर रोज 1.5 ते 2 टँकर दूध त्या ठिकाणी बाहेर जाते. ही या गावतील शेतकऱ्यांची प्रगती त्या ठिकाणी करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलंय. दूध धंदा त्या ठिकाणी काही काळापूर्वी त्या विश्वासार्हता नव्हती, परंतु अतिशय पारदर्शकपणे ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्याचं फॅट SNF त्याची SMS द्वारे त्याच्या 1 लिटर सुद्धा किंवा 10 ml सुद्धा त्या ठिकाणी काटा मारला जात नाही. अशा पद्धतीचं पारदर्शक काम त्या ठिकाणी डेअरीच्या माध्यमातून होतोय आणि त्याचा फायदा या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना होतोय. याचा मला त्या ठिकाणी आनंद आहे की आपण काहीतरी केलं त्याचा उपयोग समाजाला झाला पाहिजे. या भूमिकेतून आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी काम करतोय. आपण पाहताय की 2012 पासून या मतदारसंघातील सर्व शाळातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शैक्षणिक साहित्य देण्याचं काम आम्ही करतोय. की दप्तर असेल, पॅड असेल, वह्या असतील, ठीक आहे, मदत आमची छोटी असेल, परंतु सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला त्या ठिकाणी त्याचं योगदान किंवा त्याचा उपयोग होतोय याचा एक आनंद आहे. या ठिकाणी संपूर्ण तालुक्यामध्ये जिथं जिथं शक्य असेल तिथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना किंवा अगोदर पंचायत समितीला या परिसरामध्ये स्वखर्चातून ज्येष्ठ नागरिकांसाठी, मातांसाठी बसण्यासाठी 2000 बाकडं, म्हणजे संपूर्ण जिल्ह्याने आपल्या बाकडांचा हे घेतला आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये बाकडं ती गेली. आम्ही प्रत्येक वाडी वस्तीवरती चौका चौकात ज्येष्ठांच्यासाठी बसण्यासाठी बाकडं त्या ठिकाणी दिलेले. ते जरी येता जाता पाहिले बसले तर मी पाहिलं तर त्या ठिकाणी एक वेगळं समाधान लागते. पण अशा पद्धतीने समाधान मिळवण्यासाठी आम्ही काम करतोय. पैसे कमावण्यासाठी त्या ठिकाणी कुठलंही काम दत्ता झुरंगेने आजपर्यंत केलेलं नाही. हे तुम्ही सर्वजण जाणता की कुठल्याही प्रकारचा ठेका किंवा कुठल्याही ठेकेदाराला मी शिफारस केली की ह्याला काम द्या, असं 1 रुपयाचा चहा सुद्धा कुठल्या ठेकेदाराकडून केलेला नाही. अनेक विकास कामं त्या ठिकाणी केली आणि चांगली कामं करून घेतली. म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्या विकास कामाच्या जोरावरती आम्ही सर्वजण त्या ठिकाणी कामाची माणसं आहोत. या ठिकाणी बाळासाहेब पंचायत समितीचे उमेदवार आहेत, धालेवाडी गावचे सरपंच म्हणून त्यांनी काम केलंय. धालेवाडी गावामध्ये कधी गेला तर गावामध्ये फेरफटका मारा, एक आदर्श काम त्या ठिकाणी धालेवाडी गावामध्ये त्यांनी केलंय. त्यांची विविध कार्यकारी सोसायटी आहे, त्या सोसायटीचे चेअरमन म्हणून सुद्धा त्यांनी काम केलंय. आणि नंतर महाराष्ट्राचं कुलदैवत खंडेरायाचं करास्नान, जे देव आपले त्या ठिकाणी करेच्या काठी स्नान तिथे आंघोळीला येतात, त्या परिसराचं सुशोभीकरण आणि त्या घाटाचं सुशोभीकरण आणि त्या भागातील येणाऱ्या भाविकांना चांगलं सुविधा देण्याचं काम जे त्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत ते त्यांच्या माध्यमातून आपण सर्वजण पाहतो. तसेच दुसरे आमचे सहकारी जे बेलसर पंचायत समिती गणामध्ये पंचायत समिती सदस्य म्हणून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून उभे आहेत, ते देखील एक सुशिक्षित कृषी ॲग्री डिप्लोमा केलेले उमेदवार आहेत. यांचं वाघापूर चौफुलेवर कृषी बी बियाणे आणि शेतकऱ्यांचं कृषी उद्योगचं दुकान हे त्यांनी सुरू केलेले. 2014 पासून ते व्यवसाय आहेत. त्या परिसरातील हजारो शेतकऱ्यांना एक शेतीसाठी मार्गदर्शन आणि त्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांना ज्यावेळेस पाऊस पडल्याच्या नंतर बी बियाणं असतं, शेतकऱ्याकडे त्या ठिकाणी भांडवलाची कमतरता असते, त्या ठिकाणी या तरुण सहकाऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्याला गरज लागेल त्यावेळेस त्या ठिकाणी उधारीवर म्हणा, क्रेडिटवरती म्हणा, त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना बी बियाणे असेल, खते असेल देण्याचं काम केलंय. ज्यावेळेस शेतकऱ्याकडे भांडवल नसतं तर त्याची काय परिस्थिती होते ते तुम्ही आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाणतो. आणि अशा पद्धतीने हे उमेदवार आपल्या बेलसर माळशेज मतदारसंघामध्ये या भागातील शेतकऱ्यांचे असेल, तरुणांचे असेल, माता भगिनींचे असेल, या सर्वांची सेवा करण्यासाठी येत्या 7 तारखेला आणि मी देखील जिल्हा परिषदेला तुमच्या सर्वांचे मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये सभा घेण्याचं आम्ही ठरवलं आणि आज या सभेच्या निमित्तानं दादा आलेले आहेत. मी बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आपल्याला दादांचे विचार ऐकायचे आहेत. भविष्य काळामध्ये संदीप रावने सांगितल्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये आम्ही जो वचननामा तुमच्या समोर आणलेला आहे त्या वचननाम्यामध्ये की प्राधान्य आम्ही शिक्षण आणि आरोग्याला दिलंय. या भागातील जवळपास 6000 विद्यार्थ्यांना ज्ञानगंगा शिष्यवृत्तीच्या माध्यमातून, शैक्षणिक शिष्यवृत्तीच्या माध्यमातून त्याच्या खात्यावरती आम्ही ठराविक रक्कम देऊन त्या विद्यार्थ्यांना त्याच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये मदत करण्याचं आम्ही ठरवलेले आहे. त्या पद्धतीने येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांचे फॉर्म भरून पुढची कारवाई आम्ही करणार आहोत. पण दिलेले शब्द आम्ही पूर्ण केलेले आहेत एवढं तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आणि भविष्य काळामध्ये आरोग्याची सुविधा या मतदारसंघामध्ये सर्व ज्येष्ठ माता असतील, ज्येष्ठ पिता असतील, या सर्वांना त्या ठिकाणी आरोग्याचे अनेक प्रश्न आहेत. कोणाला गुडघ्याचे आहेत, कोणाला मणक्याचे आहेत, कोणाला डोळ्याचे, मोतीबिंदूचे असे त्रास आहेत. ते सर्व त्या ठिकाणी मोफत उपचार करण्याचा आमचा मानस आहे. आरोग्य आणि शिक्षण या दोन गोष्टीवरती प्राधान्याने आम्ही त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करून विकासाची कामं होत राहतील, परंतु सर्वसामान्यांना त्या ठिकाणी एखाद्याला आजारामध्ये मोठी दुर्घटना किंवा एखादा आजार निदान झाला तर ते कुटुंब त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या कोलमडलं जातं. म्हणून हे कुटुंब कुठंतरी सावरली पाहिजेत या भूमिकेतून हे दोन त्या ठिकाणी आरोग्य आणि शिक्षण या क्षेत्रावरती आम्ही काम करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांचे या कामासाठी आमच्यासारख्यांना मतरूपी आशीर्वाद त्या ठिकाणी पाहिजेत, ते मिळावेत ही विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या परिसरामध्ये आपण बसलेलो आहोत. या परिसराचं नाव हे चांदणी चौक आहे. येणाऱ्या काळामध्ये या चांदणी चौकाचं सुशोभीकरण अतिशय सुंदर झालेलं असेल असा शब्द या निमित्ताने देतो. आणि येत्या 7 तारखेला पंजाच्या समोरचं बटन दाबून मी असेल, त्या ठिकाणी बाळासाहेब काळाने असतील, कुशाल नाना कोलते असतील, आम्हा तिघांना त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील नातेवाईकांना सांगा, मित्रांना सांगा, सर्वांना सांगून पंजाच्या समोरचे दोन बटन म्हणजे मी माळशेज पंचायत समिती गणामध्ये दोन पंजाची चिन्ह आहेत त्या मत पेटीवरती आणि पलीकडल्या बेलसर पंचायत समिती गणामध्ये दोन पंजाची चिन्ह आहेत, त्या दोन्ही पंजाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला विजय करा असे नम्र आव्हान विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
धन्यवाद दत्ता शेठ.